की आजकालचं जनरेशन खूप कॅज्युअली यूज करतंय हे शब्द, त्यामुळे त्याची ॲक्च्युअल इंटेन्सिटी, ज्या व्यक्तीला ॲक्च्युअली अँझायटी किंवा ॲक्च्युअली डिप्रेशन होतं त्याच्यामध्ये त्याचं महत्त्व कमी होत चाललेलं आहे किंवा त्याला सिरियसली घेत नाहीत, कारण कॅज्युअली यूज करतात आणि मग त्याच्या पुढे म्हणतात त्यात काय, मला पण झालं होतं. पण ॲक्च्युअली डिप्रेशन हा प्रॉपर मोठा आजार आहे आणि त्याचे काही लक्षणं अशी आहेत की ज्याच्यामध्ये लॉस ऑफ इंटरेस्ट आहे, लॉस ऑफ ॲपेटाईट आहे, decrease interest in previously pleasurable activity, ज्या गोष्टी पूर्वी करायला मजा येत होती, साध्या साध्या गोष्टी की मला आज रविवार आहे तर मला नॉनव्हेज खावंसं वाटतंय, ते खावंसं वाटत नाहीये, किंवा तो व्यक्ती कधी बोलतच नाहीये की असं काय करायचंय. जो व्यक्ती फिरायचा तो फिरणं बंद केलेलं आहे, जो एक एकटा राहतो, दरवाजा बंद करून राहतो, जो झोपतोय जास्त किंवा एवढा कमी झोपतोय की रात्रीचा झोपत नाही आणि दिवसाचा लोळतोय, तर हे खूप सिरियस सायन्स आहेत. पण हे जेव्हा सायन्स येतात तेव्हा ॲक्च्युअल डिप्रेशन म्हटलं जातं. त्याच्या आधी जे असतं ते लो मूड असू शकतो, मूड स्विंग्स होतात, प्रत्येकाला होतात ते. कधी लो वाटतं, परत काही चांगलं घडलं तर छानही वाटतं, पण लोक त्या गोष्टीला कॅज्युअली डिप्रेशन म्हणतात. तर डिप्रेशनचं जर ICD किंवा DSM criteria बघितला तर त्याच्यामध्ये 2 वीकचा क्रायटेरिया खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते पर्सिस्टंट असणं खूप इम्पॉर्टंट आहे.